दिवाळीला आपल्या घरी एवढे सारे फुलं असतात ना की त्याचं काम झाल्यानंतर आपण फेकून देतो, पण त्यापासूनच आपण घरच्या घरी धूप बनवू शकतो. म्हणजे फुलांचा सुद्धा वापर होतो आणि तुम्ही बघू शकता जशी मार्केटमधून आपण धूप आणतो अगदी तशी धूप आपण घरच्या घरी बनवू शकतो. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या घरामध्ये जेवढेही झेंडूचे फुलं असतील, जे आता पूजा वगैरे झाली असेल, डेकोरेशनसाठी तुम्ही वापरले असेल दिवाळीसाठी, ते सगळे फुलं घ्यायचे आहेत आणि त्याचे ज्या पाकळ्या आहेत त्या बाजूला काढायचा आहे. बाकी जो त्याचा खालचा भाग आहे तो आपल्याला वापरायचा नाही आहे. या फुलांमध्ये फक्त झेंडूचेच फुलं नाही, तुम्ही वेगवेगळे फुलं जरी वापरले असेल तरी तुम्ही हे या पद्धतीने सेम पद्धतीने करू शकता. यामुळे बिनधास्तपणे तुम्ही जे एवढे फुलं तुमच्याकडे आहेत ती सगळी घ्यायची आहेत. तुम्हाला सुकलेली असेल तरीही चालेल, कारण आपल्याला ही सुकवायचीच आहे आणि ओली जरी असेल तरी ती कशी सुकवायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता एक माळ घेतली होती मी फुलांची, त्याची पूर्ण फुलांची पाकळ्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या फार ओलसर आहे, तर याला सुकवण्यासाठी दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत म्हणजे उन्हामध्ये ठेवायचे आहेत, पूर्ण ड्राय झाले की मग प्रोसेस करायची. आणि शॉर्टकट मेथड म्हणजे अशी आहे की तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे आणि तव्यावरती ह्या पाकळ्या टाकायच्यात आणि गरम करून घ्यायच्यात. आता तव्याऐवजी तुम्ही कढई, पॅन काहीही घेऊ शकता. ही एकदम शॉर्टकट मेथड आहे. आता ऑक्टोबर हीट चालू आहे, सो तुम्ही उन्हाचा सुद्धा वापर करू शकता हे करण्यासाठी. आणि अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही तव्यावरती टाकता तर ते करत असताना काय करायचं, तर ते थोडंसं असं हलवत राहायचं, कारण ह्या पाकळ्या आहेत हीट खालून मिळते आहे तर लगेच चिपकतात आणि लगेच जळतात. सो थोडंसं स्टर करत राहायचं आणि गरम तव्यावरती टाकायचं, आधीच टाकत बसायचं नाही. गरम तवा झाला की मग टाकायचं आणि त्यानंतर तव्यावरती टाकल्यानंतर 2 ते 5 मिनिटं आपल्याला हे व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने फिरवत राहायचं आहे. नंतर तुम्हाला 2 ते 5 मिनिटांनी हे बंद करायचं आहे. पूर्ण ज्या काही पाकळ्या आहेत त्या काळ्या करायच्या नाहीयेत, काळ्या व्हायला लागल्या म्हणजे ते जळायला लागलं असं समजायचं. सो जेव्हा तुम्ही हे असं तव्यावरती ठेवता तर तव्यावरती हे कडक असं झाल्यानंतर तव्यावरून लगेच काढायचं नाही, तर गॅस बंद करायचा. तवा गरमच असतो आणि गरमच तव्यावरती हे ठेवायचं आणि पूर्ण त्याला ना थंड होऊ द्यायचं. थंड झालं की ह्या ज्या पाकळ्या आहेत ह्या पूर्ण अशा कुरकुरीत होऊन जातात, म्हणजे ड्राय जसं होतं ना, आपण हाताने जर त्या मोडायला गेलो ना तर तशा पद्धतीने होतात, तसं होतं. त्यामुळे हे असं करायचं आहे तुम्हाला. आणि जर तुम्हाला तव्यावरती ठेवायचं नसेल, खूप जास्त झालं असेल तर मग एका प्लेटमध्ये ना पसरवून ठेवायचं आणि पूर्ण थंड करून घ्यायचं. एकदम अशा कुरकुरीत किंवा ड्राय होऊन जातात बघा. तर इकडे तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या, तुम्ही कोणत्याही फुलाचं घेऊ शकता. आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटताय हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हे व्हिडिओज तुम्हाला एवढे युजफुल ठरणार आहे, कारण दिवाळीमध्ये आपण अशा काही काही गोष्टी असतो, सगळं काही करतो पण त्यानंतर त्या गोष्टी फेकून देत असतो. सो त्या फेकून न देता आपण वेस्ट पासनं बेस्ट बनवत आहोत. सो आता इकडे मी गॅस बंद केलेला आहे, तव्यावरतीच ठेवते आणि नंतर आपण हे पॅनमध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता मी बाउलमध्ये काढून घेतले आणि हे चांगलं मस्त ड्राय झालंय. याचा जो काही पूर्ण ओलसरपणा आहे तो पूर्ण निघून गेलाय. म्हणजे हाताने जर आपण हे कुस्करायला लागलो तर हे व्यवस्थित ड्राय होते. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे जे ड्राय करून घेतलेले आहे फुलांच्या पाकळ्या त्या पूर्ण टाकायच्या आहेत. आता इथे दोन पद्धती आहेत. माझ्याकडे अशा पद्धतीची धूप होती तर मी तिचा वापर करते आहे. तुम्हाला इकडे जी पूजा सामग्री असते त्याचा वापर करायचा आहे. 3 ते 4 चमचे पूजा सामग्रीचा वापर करायचा आहे. जास्त घेतलं असेल तर तुम्हाला जास्त पूजा सामग्री लागेल. लोबान घ्यायचा आहे. आता इकडे जे आहेत मी धूप वापरली त्यामुळे लोबान वगैरे घेत नाहीये, पूजा सामग्रीमध्येच लोबान येतं. आणि हे एक्स्ट्रा माझ्याकडे चारकोल होता म्हणून मी घेते, हे टोटली ऑप्शनल आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचंय कापूर, म्हणजे धूप आपण जेव्हा जाळली तर छान असा फ्रेग्रन्स येईल म्हणून मिक्सरला लावून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. आता बघा, जर खूप जाडसर राहिलं असेल किंवा पाकळ्या ज्या आहेत थोड्याफार ओल्या राहिल्या असेल तर इकडे तुम्हाला व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचं आहे. म्हणजे जे वरचं वरचं राहतं ते एक्स्ट्रा जाड जे असतं ओलसर झालेलं ते निघून घ्यायचं आणि खाली पावडर मिळते. पण तुम्ही बघू शकता आपण हे प्रॉपर ड्राय करून घेतलं होतं, त्यामुळे आपण इकडे बिलकुल पावडर टाकत नाही आहोत. आता इकडे घ्यायचंय साजूक तूप. साजूक तुपाऐवजी तुम्ही डालड्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा मग जे तेल आहे त्याचाही वापर करू शकता किंवा तेल आणि तूप याचं कॉम्बिनेशन सुद्धा करू शकता, कारण हे फार ड्राय आहे, सो याला ओलावा मिळावा त्यामुळे आपण इकडे तुपाचा वापर करतोय किंवा डालड्याचा वापर करतोय. सो ते कसं टाकायचं तर असं ओलसर लागलं पाहिजे किंवा त्याचं व्यवस्थितरित्या अशी एक धूप सारखं आपण स्टिक बनवू शकू, इतपत ते ओलसर आपल्याला असायला हवं. यामध्ये बिलकुल पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही. सो या पद्धतीने छान असा आपला गोळा तयार झाला की तुम्हाला ज्या पद्धतीने धूपचा आकार द्यायचा त्या पद्धतीने देऊ शकता. पूजा सामग्री ही तुम्हाला कोणत्याही जिथे पूजाचं सामान मिळतं तिथे तुम्हाला इझिली मिळून जाईल. एवढा करण्यासाठी 10 रुपयाची पूजा सामग्री जरी घेतली तुम्ही तरीही चालणार आहे. पण माझ्याकडे त्या धूप खूप दिवसाच्या पडून होत्या आणि त्या व्यवस्थित प्रॉपर लागत नव्हत्या, म्हणून मी त्या धूपचा वापर या धूप बनवण्यासाठी केला आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला धूपचा आकार देऊन द्यायचा आहे. तुम्हाला जशा पद्धतीने द्यायचा तुम्ही देऊ शकता, याच्यामध्ये वेगळं असं काही नाहीये. सो मी अशा पद्धतीने याला आकार देऊन घेतलेला आहे. आता जेव्हा आपण ही धूप बनवतो आहोत तर ही लगेच रेडी नाही, ही ओली धूप आहे. ओली धूपचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता, पण ओली धूप ही जळण्यासाठी थोडासा जास्त टाइम घेते, त्यामुळे तुम्ही ही उन्हामध्ये ड्राय करून घ्यायची आहे. प्रॉपर उन्हामध्ये ठेवायचं 1 ते 2 दिवस किंवा फॅन खाली जरी ठेवलं, ड्राय झाल्यानंतर ही आपली जी धूप आहे ती रेडी होते किंवा तुम्ही ॲज अ ओली धूप म्हणून सुद्धा तिचा वापर करू शकता. सो असं केल्यानंतर यामध्ये जे आहे आपल्याला काही जास्त ऍड करायची गरज पडली नाही आणि यामध्ये आपण कापूर टाकल्यामुळे याला एक छानसा असा सुगंध सुद्धा येतो, घरात पॉझिटिव्ह सुद्धा वाटतं. आणि दिवाळीमध्ये जे एवढे सारे सजावटीसाठी फुलं आणले होते, पूजेसाठी फुलं आणले होते, त्या फुलांचा वापर सुद्धा अशा पद्धतीने झाला तर खूप जबरदस्त वाटतं. आणि सगळ्यात महत्वाचं, वेस्ट पासून जर बेस्ट बनवलं तर आपल्याला छान वाटतं आणि सगळ्यात महत्वाचं की आपल्याला पैसे सुद्धा वाचतात आणि आपल्याला वेगळी अशी धूप खरेदी करायची सुद्धा गरज पडत नाही.
तर आता मी इकडे सगळ्या धूप ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या बनवून घेते. तुम्ही याला अगदी एक दांडीसारखं, अगरबत्तीसारखं सुद्धा याला व्यवस्थितरित्या आकार देऊ शकता. तुम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही खरं तर हे करू शकता. आता बघा, आपल्या बघता बघता इकडे सगळ्या ज्या धूप आहेत त्या मी व्यवस्थितरित्या बनवून घेतलेल्या आहेत. ह्या धूप तुम्हाला फॅन खाली किंवा उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत आणि ह्या धूप मग रेडी होतात जाळण्यासाठी. तर आता बघा, मी तुम्हाला जाळून सुद्धा दाखवते. ही तर ओलीच आहे, पण ही अगदी फॅन खाली जरी ठेवली तर व्यवस्थित सुकून जाते. यामध्ये आपण काही पाणी वगैरे वापरलं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्याला अशा पद्धतीने ही धूप जी आहे ती जाळवायची आहे आणि याचा धूर तुम्ही बघणार आहात, इतका छान असा स्मेल येतो. तुम्ही बघू शकता छान अशी आपली धूप जळालेली आहे. या पद्धतीने तुम्ही सगळ्या धूप ज्या आहे अशाच पद्धतीने करू शकता. फक्त ही कोरडी झाली की हे लवकर जळते आणि छान असा सुगंध सुद्धा येतो. सो तुम्हाला ही आयडिया कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी तुमची कशी गेली हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्यासोबत डेकोरेशनच्या भरपूर आयडिया शेअर केलेल्या आहेत. या सगळ्यांची लिंक जर तुमच्याकडे नसेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला देते आहे. या आयडियाज बघून जर तुम्ही या दिवाळीला डेकोरेशन केलं असेल तर मला इंस्टाग्रामवरती नक्की फोटो पाठवा, मला खूप आवडेल. आणि ही दिवाळी I hope तुम्हाला खूप सुखाची, आरोग्यदायी आणि फॅमिलीसोबत नक्की टाइम स्पेंड करणारी ठरणारी आहे. सो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप आभार मंडळी. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.